ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपूजनाची परंपरा दैवी गुरूंच्या परंपरेतून निर्माण झाली. ही परंपरा साक्षात भगवान शंकरांनी निर्माण केली. त्यामुळे या परंपरेला गुरुपूजनाचा अधिकार आला आहे. आपले हे स्थान गुरुपरंपरेतीलच एक स्थान आहे. ज्यांच्या ठिकाणी श्रद्धा आहे, भक्तिभाव आहे, सेवा उपासना आहे, त्यांच्या जीवनामध्ये निर्धास्तपणा नक्कीच येतो. निर्धास्तपणा हाच आनंद आहे. गुरुपूजनानंतर किंवा गुरुसेवेनंतर आपल्या जीवनामध्ये आपण सतत आनंदच पाहिला पाहिजे. गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरूंचे पूर्णत्व पाहण्याचा दिवस. गुरूंना पूर्णत्व कशामुळे येते तर गुरु स्वतःच्या गुरूंकडून आलेला उपदेश लोकांपर्यंत पोहोचवतात. त्या उपदेशाच्या परंपरेतून परमार्थ साधतात. या परमार्थातूनच गुरूंना पूर्णत्व येते. या पूर्णत्वाला शरण जाण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. जे दुसऱ्यांना ज्ञान देऊ शकतात, शिकवू शकतात, अशा गुरुपरंपरेतील जे पुरुष आहेत त्यांची सेवा करण्याचा हा दिवस. आजची ही पौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हटली जाते. व्यास ऋषींनी स्वतःच्या अनुभवावरून सामान्य माणसाला सुद्धा अनुभव मिळावा म्हणून स्वतः गुरुपूजनाला सुरुवात केली. गुरुपौर्णिमेनिमित्त शिष्याचे मुख्य कर्तव्य म्हणजे गुरुदर्शन, गुरुपूजन आणि उपदेशग्रहण. गुरुपूजन करताना मनात अत्यंत पावित्र्याची भावना असली पाहिजे. तुम्ही हा विचार केला पाहिजे की आपल्याला जास्तीत जास्त गुरुसहवास कसा घेता येईल, दोन शब्द ऐकून आपल्याला समाधान कसे मिळवता येईल. आजचा जो दिवस आहे तो गुरुदर्शनापेक्षा सुद्धा गुरुभेटीचा दिवस असतो. ज्या भक्तांच्या मनात अशी सतत भावना असते की हा दिवस केव्हा येतो आणि त्या चरणांना मी केव्हा स्पर्श करतो, अशा शिष्यांची पापे खरोखरच नाहीशी होतात. आजच्या दिवसाचे महत्त्व म्हणजे प्रत्येकाने एक नियम करायचा असतो आणि तो नियम निरंतर कसा टिकवता येईल याची प्रत्येकाने काळजी घ्यायची असते. आपल्या ठिकाणी असलेले दोष गुरुपूजनाच्या वेळी म्हणजे चरणांवर डोके ठेवताना कसे कमी होतील याचा विचार केला पाहिजे. प्रत्येक गुरुपौर्णिमेला एक एक दोष कमी करण्याचा निश्चय करून तो अंमलात आणला असता 12 वर्षांनंतर तुम्हाला स्वतःतील बदल जाणवेल. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेचे आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.